मित्रांनो, अंजप अड्ड्यात बघा आपण आल्या आल्यात आपल्याला इथे मस्त असा नंदी दिसला शाहीर. नक्कीच बिनजोडचा बादशाह आहे आणि तीन फेऱ्यात पण बोलून मला वाटते उपसभापतीचा केसरीच आहे काय, 35व्या गटात गटपात झाला होता. आणि दादा आहे आपल्यासमोर. दादा, काय सांगशील आज अंजप अड्ड्यामध्ये आलं, कसं काय नियोजन शाहीरचं?
नियोजन आहे चांगलं, का जोड होण्याची शक्यता नाही आहे. नाव आहे बिनजोडला.
नक्कीच नाव आहे बिनजोडला आणि नंदी पण मला वाटते कमी झालेत ना अड्ड्यात?
हो, कमी आलं आजच्या नंतर.
पायरा वगैरे कोण आहे शाहीरचा?
आज बगीर आहे.
बगीरा पायरा आहे काय? नक्कीच मित्रांनो, चायना ग्रुप मानिवलीकरांचा बगीरा आज शाहीरला पायरा आहे. तर कसं काय पायऱ्याचं नियोजन घडून आला?
ते कधीपासून त्यांचा फोन येत होता, तर काल आपण त्यांना फोन लावला, ते बोलला आपण पळू बोलले.
पल्लू काय म्हणजे आजच्या मैदानाचं असं नियोजन झालं.
मैदानात
तर कसं काय ही गाडी कधी पळाली का आधी?
नाही पळाली कधी.
कसं काय असेल अंदाज आहे या गाडीचा?
गाडी चांगलीच पळत.
तर शाहीरबद्दल सांगा ना थोडा.
शाहीरचा विषय म्हणजे शाहीर दोन्ही खांदी पब्लिकचा पीठ आहे, काय विषय नाही त्याचा.
आणि बिनजोडलाच पळतो आपला शाहीर. आणि तीन फेऱ्याचं कसं काय असतं?
तीन फेऱ्यामध्ये तो बिनजोडपेक्षा एक उडी जास्तच पळतो तो.
तीन फेऱ्यामध्ये जास्त पळतो काय?
हा, दोन बाईक घेतलेले आहेत त्यांनी तीन फेऱ्यामध्ये पळून आणि फायनल पण चांगले केलेले आहेत.
तर कुठं कुठं साधारण सांगा ना.
कोरेगावला पहिल्यांदा गेला तेव्हा पहिल्याच मैदानात तीन फेरे पळून कडनी सेमी काढून एक नंबर केला होता.
एक नंबर गेला काय?
हा.
तर नक्कीच. आणि अजून तर आजचा आपला बिनजोडचा सीझन तर संपेल नक्कीच. आता कधी या शेवटचं मैदान ठरू शकतो? तर मग कसं काय घाटावरचं नियोजन काय तुमच्या घरीच असतो बैल?
बैल घरीच असतो, यंदा पण जाईल बैल वरती.
यंदा जाईल काय? आणि घाटावर कुणाकडे असतो आपला बैल?
आपला बैल दोन तीन माणसं आहेत त्यांच्याकडे असतो बैल आपला.
नियोजन म्हणजे ठरवून काय?
हम्म.
तर मग काय सांगाल याच्याबद्दल, काय सांगा ना, कुणाच्या नावाने बोलतोय वाटत?
हा सुंदर भंडा ग्रृप चिंचवली गोहे, समीर पाटील, श्रीजा संदेश पाटील यांच्या नावाने बैल पळतो.
तर किती दिवस झाले, म्हणजे किती वर्ष आले तुमच्या दावणीला आहे शाहीर?
हा चौथा वर्ष आहे त्याचा.
4 वर्ष झाले काय? कुठून खरेदी वगैरे कुठून केला होता?
हा लासुर्णेमधून घेतला होता.
लासुर्णीवरून काय बघून खरेदी केला होता?
लहान म्हणजे तो पहिल्यापासून म्हणजे 6 महिन्याचा तेव्हा आपण खरेदी केली होती आणि मारायला खूप येत होता, मारकुट व्यवस्थित, त्यामुळे आपण अग्रेसिव्ह होता पहिल्यापासून.
म्हणजे खूप ॲग्रेसिव्ह होता काय? आणि आता कसा आहे त्याचा स्वभाव?
आत्ता पण ॲग्रेसिव्ह आहे बैल, फक्त यशमी लागल्यानंतर बैल शांत होतो. बैल तसा कोणाला धरूनच देत नाही.
तर सुट्टी वगैरे कोण करतो मग याची?
सुट्टी स्वतः मालक करतो संदेश पाटील.
आणि ड्रायव्हर वगैरे कोण असते?
ड्रायव्हर पण स्वतः मालक असतो समीर पाटील, मालकच असतो ड्रायव्हर.
स्वतः मालकच ड्रायव्हर असतो काय? तर कसं काय नियोजन बसतं स्वतः मालक ड्रायव्हर वगैरे कसं काय? ड्रायव्हरबद्दल म्हणजे त्या मालकाबद्दल काय सांगाल तुम्ही?
मालकाबद्दल म्हणजे कसं माहिती का, कोणाचा फोन आला पायऱ्या बिराला तर आम्ही तिघं भाऊ असतो, तिघं भाऊ मिळून नियोजन करतो. आज पाला त्याच्या गाल्यात असा विषय होतो. आणि ड्रायव्हर म्हणजे आपला घरचा ड्रायव्हर असला म्हणजे दुसऱ्या ड्रायव्हरला दोष देता नाही ना आपल्याला.
100%. तर म्हणजे तुम्ही सांगताय का 6 महिन्याचा असताना खरेदी केला होता, तर काय सांगाल, काय बघून खरेदी केला होता याच्यात?
काय काय मग म्हणजे त्या शरीरामध्ये पण काय नव्हतं, फक्त आपल्या ॲग्रेसिव्ह होता आणि एक फेरा मारलेला होता, त्या फेऱ्यामध्ये फुल पालाला होता वासरू.
म्हणजे फेरा बघून बैल घेतला होता काय?
हा,
मग त्याच्यानंतर आपल्याकडे आल्यानंतर कशी काय शिकवण वगैरे दिली तुम्ही?
शिकवण म्हणजे आपला गावठी बैल आहे टिंगू म्हणून, टिंगूनी त्याला चांगलं घडवले.
म्हणजे गावठी बैलाने शिकले काय?
शिकवलेले.
तर काय सांगाल, टिंकूचं मला वाटते वय असतील आता तुमच्याकडे आणि त्यांनी शिकवलं एवढा मोठा बैल आणि नक्कीच तुमचं पल्लून बैलाने खूपच नाव केलं तर त्याच्या
खूप नाव नाव केलं, अख्ख्या महाराष्ट्रात नाव केलं बैलाने. भरपूर.
आणि त्याच्या असे आठवणीची शर्यत वगैरे सांगाल का?
आठवणीची शर्ती म्हणजे त्याच्या सगळ्या शर्ती मला वाटतं घेतल्यापासून त्या आदातमध्ये एक दोन मैदान पडल्यानंतर तो बिनजोडच्या गाड्या केल्या, म्हणजे असे जमून गाडी त्याचा योग ना आला.
केलंच नाही म्हणजे बिनजोडच्याच.
हम्म.
तर आज पण नाव आहे बिनजोडला.
हम्म.
तर कसं वाटतं काय गाडी जमेल म्हणून वाटत नाही का?
हम्म?
गाडी जमेल म्हणून वाटत नाही?
हा ना, नाही वाटत काय गाडी जमत म्हणून आज.
तर उपसभापती केसरीला कोण होता पायरा?
लारा होता, लारा.
लारा होता. तर कशी पळाली ती गाडी?
गाड्याचा पाहिला. गाडी एक नंबर पाहिली. मैदान झालं असतं पुरं तर गाडी मी सांगून एक एक नंबर केला असता ते.
सांगून एक नंबर आणि गुलालात राहिली अशी का गाडी?
गुलाबात राहायची.
तर नक्कीच मग आता याच्या पुढचं शाहीरचं कसं नियोजन असेल? म्हणजे 4 वर्ष आली, अजून किती दिवस तो म्हणजे पळेल असं तुम्हाला वाटतं आणि कसं पुढचं नियोजन असेल?
पळणार त्याचं अजून वय नाही आहे. बैल काय 10 वर्षापर्यंत चांगला बोलतो. अजून बैलांना तशी सहा सहा दात काढलेले आहेत.
6 दाताच काढले का?
आत्ता बैला पलातच हे.
तर बैलाच्या अशा काही आठवणी असतील तुम्हाला, त्या सांगा ना तुम्ही जरा.
आठवणी म्हणलं तर चांगले बिनजोड झाले. एक आमची बिनजोड म्हणजे चांगली होती इथंच, सुंदर आणि शाहीर गाडी चांगली पलाची, चांगल्या गाड्या गाड्या केल्या ते आठवण.
हो. तर याचा साधारण पायरा कोणता असतो? म्हणजे तो तुम्हाला त्या पायऱ्यामध्ये गाडी पळताना खूप भारी वाटतं, अशी गाडी कोणती आहे?
आपला इथला येलकुंदे भिवंडीचा पबजी आणि शाहीर गाडी. गाडी खूप छान गाडी पळते.
खूपच छान काय? तर पबजी मला वाटतं आता घाटावर गेला ना?
आणि घाटावर गेला.
तर
आमची सीझन चालू आला त्याचा सुंदर आणि ह्या आणि आता आमची गाडी म्हणजे घरचीच गाडी पळते, म्हणजे आमचा योग कोणाशी ना आला तर आमचा महाराज आणि शाहीर गाडी ही कंटिन्यू गुलालातली गाडी आहे.
म्हणजे ती गाडी पळते काय?
हां,
तर मग पबजी आणि गाडी किती वेळा पळाली तरी पण?
दोनदा पळाली, पण गाडी एकदम घटून पळाली.
घटून आणि खूप स्पीड लागला होता गाडीला.
हा, स्पीड लागला होता.
तर मग काय आता पबजी तर घाटावर गेला आहे, पण याच्या पुढे पुढच्या सीझनला कधी दिसेल का पबजी आणि शाहीर आपल्याला?
घाटावर गेला. 100% दिसणार गाडी.
100% दिसणार काय?
हम्म.
तर नक्कीच तुम्हाला शुभेच्छा असतील. असाच गुलाला ठेवेल तुम्हाला शाहीर आणि नक्कीच तुमचं खूप नाव करेल. आणि धन्यवाद बाईट दिल्याबद्दल.
धन्यवाद तुमचे पण.